भाई गुपचुप में भाव नहीं करना ओपन में भाव हाँ ओपन में भाव करना
गपचूप भाव नाही करायचं बोला
सात सौ बोल रहा है बोलो ना.
पाँच सौ लगाओ भाई.
हाँ ऐसा पाँच सौ एक रुपया.
साढ़े पाँच सौ.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख आहे तेरा November दोन हजार पंचवीस, वार गुरुवार, दुपारचे वाजले जवळपास सव्वा चार आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचे वीस किलोसाठीचे लाईव्ह बाजाराव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकीचा विचार करता मित्रांनो, आवक आज पण उठाव चांगला आहे, कालच्या सारखाच उठाव आहे आज पण. बाजारभाव परिस्थिती काय आहे ते तुम्हाला व्हिडिओ बघितल्यानंतरच कळेल, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. लोकल, मीडियम, सुपर क्वालिटी, एक्सपोर्टचे, बांगलाचे, दुबईचे, गुवाहाटीचे सगळे बाजारभाव आपण घेतले, त्याच्यामुळे स्किप न करता शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, तुम्हाला सर्व क्वालिटीचे बाजारभाव बघायला मिळणार आहे. चला जाणून घेऊ बाजारभाव, मंडीतील परिस्थिती बघू शकता, प्रत्येक गाडीपाशी अ, गर्दी आहे. जाणून घेऊ बाजारभाव, शाहूचे पण रेट सांगितले मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. धन्यवाद. आडगाव टप्पा सुपर क्वालिटी काय मागितलं शाहूला आज?
आठशे रुपये.
आठशे रुपये मागितले.
चला हो दादा चला बोनीचं वकील आहे
दिलं का किती आहे
शाहू आहे, शाहू.
बोनी करू द्या चला चला पटकन.
साऊ काय भाव?
लावा ना हजार रुपये.
दोनच कॅरेट आहे का?
जरा नऊशे रुपये
जरा तुम्हाला शावची भेटली आता बत्तीस कॅरेट टाकून द्या गोल्टीन बत्तीस कॅरेट जा. वा. चला त्याला डबल एम ने द्यायला पावते.
आणि हे याला याला काय मागितलं? किती?
काय माहिती
डबल एमच्याच लाईनला, त्या लाईनला, त्या काढाला डबल एम या काढाला, आपण त्या काढाला.
हे येत आहे
ओ चाला ना आडगाववाले.
नऊशे रुपये, नऊशे.
जाऊ द्या म्हणजे अरे आपल्याकडे जायला कोणीच नाही म्हणणार नाही काम माहित आहे ना
शाहू नऊशे हे काय भाव लाव याचं काय याचं काय सांगितलं? याचं काय लावले?
पाच कॅरेट आहे ते.
काय भाव लावले?
लावे नाही ते आम्ही म्हणून राहिलो हजार लावतो म्हणतो नऊशे लाव.
येईल घेऊन मग जा ना मग, काय अडचण नाही. जर मी साऊ जर नऊशे घेऊन राहिलो, ते नऊशे झालं काय हरकत नाही तुम्हाला.
अहो डबल एम
हे नवीन चालू झालं का?
द्या ना मग याच
कोणतं? नाही नाही, तुम्ही नऊशे म्हणून राहत, तू नऊशे लावेल ते म्हणून राहिले ना.
नऊशे नाही हो, सव्वा आठशे रुपये लावेल डबल एम ने.
सव्वा आ- आठशे पंचवीस.
अहो जे खरे भाव आहे ते तरी सांगा.
खोटं बोल राहिले ते, पावती दाखव ना.
अरे मी नऊशे रुपये
तुम्ही नऊशे जाव तुम्ही हे माझ्या खाली करा नऊशे रुपये जाऊ जाऊ दे येतं वाले येतं म्हणतो ते जाऊ दे
दाखव ना आम्ही काय खोटं खोटं बोलत का
शाहू
ते बाकी
हे काय डबल एम चे पावती कुठे हो हो रामा मामा या बा आठशे आणि एकवीस रुपये पाहिलं ना डबल एम चे
नाही नाही हा अहो आठशे एकवीस रुपये त्या तिकडे नऊशे रुपये म्हणून त्याला अकराशे लावेल त्याने.
मग.
हं.
जा हो जा ते लोकल खाली करा पहिले जा.
जेड ते नाही अकराशे लावेल नऊशे मी म्हणून राहिलो
एक रुपये कमी होणार नाही बरं का याच्यात
भाऊ नऊ वांदा डायरेक्ट पलटी रोहित दादाचा वादा द्या ना, राहू दे, एकदाच बोलतो हा.
पा बर का.
हा, नाचतो. हा नाही करण भाऊ
झाले
बर
अ करण भाऊ सोपं नका समजा आम्हाला.
नाही तर परत बोलावं लागेल तिथं आम्हाला
हा
सासरे जावायची इज्जत घालू राहिले का?
अरे आराम से
त्रेचाळीस सोळा मीडियम. कुठला माल आहे काका आपला?
दिंडोरी.
दिंडोरी.
हाँ यहाँ और आगे पहले तो तुहार बनत ना रहा नहीं
काय लावायचे त्रेचाळीस
लगेच परत या खाली झाले नाही आधी ते खाली होईल थांबा यांचा कोणाचा फोन आला झाला
जब से छुआई दिए हा तब से बनाई लग. बस ये ये कह रहे हैं ना तू.
काय लावायचे भाऊ
नाही तर जाऊन थांबा, मी फोन करतो तुम्हाला खाली करून या डेट दादा
कहन का करी सेठ बनते नहीं ने बल्कि हमारे तो बना था कहन लिया और कि जन छुआई ली बनाई लगे हमको
तुम्ही यांना यांना तुम्ही
किती कॅरेट आहे?
लगा था वही बनाई लग.
माल तो पा
किती येऊ?
बोलून मजा आहे का?
काय भाव
भाई गुपचुप ने भाव नहीं करना ओपन में
गपचूप भाव नाही करायचा बोलो
बोला ना.
हाँ ओपन में भाव करना.
सात सौ बोल रहा है, बोलो ना.
पाँच सौ लगाओ भाई.
हाँ ऐसा पाँच सौ एक रुपया.
साढ़े पाँच सौ.
हम्म.
चलो.
बोलो बोलो आगे बोलो ना.
एक साठ
रुको मत आगे बोलो एक बार
बोलो ना.
वो बोलेगा कि हम बोलेंगे
बोलना चालू किया रुकने का नहीं बोलो आगे बोलो.
शाम को बोलने दो ना. बोलो काका. सातशे एक लाव जा. ठेवा हाँ?
छह सौ बीस.
तुझ्याकडे का गोविंद गोविंद तुझ्याकडे खाली होणार नाही तुला नाही चालणार नाही तुझ्याकडे नाही खाली.
ऊपर ऊपर जाके देख लो भैया.
त्याचा नाही विषय राजूकडे होईल तुझ्याकडे नाही खाली होणार. तुझं गुवाहाटीचं काम आहे. तुझं गुवाहाटीचं काम आहे तू काय नेऊन नाक शेतकऱ्याला परेशान का
दा राजेश दे दा.
माल तो पा पहिले तुम्ही. जुना माल है अरे जुना माल है ऊपर आओ ऊपर आओ पहले ये देखो पहले ये देखो पहले
माल पाहायचा म्हणजे आता भरून ते नाही आणेल ठेवून माल पाह
तो क्या करें फोकट में तू आना मेरे को फोकट में नहीं हम लोग हम हटते बात करते
सॉरी सॉरी काय बाबा काल बॅलन्स संपत नाही काल बॅलन्स
सहाशे वीस पर्यंत झालं.
बोला आता बघा.
राजेश दे दे छह सौ बीस लिख लिख चला जाए ना करें
शेवट काय आहे नंबर हा काय डायल केला प्रयत्न केला हा काय रावेल घरी दाबा लगेच दिले इकडून लावून.
झालं का माऊली?
सोळा झाली त्रेचाळीस झाली.
किती झाले?
सहाशे एक्कावन्न रुपये ठेव.
सरलाट का?
हा सर ये सहाशे एकवीस.
हा.
जाऊ द्या पाहुणे चला. ठेवा.
इंदवड काय म्हणते शेट?
मेरे को मत पूछो यार।
साडेपाचशे बोल रहे
तुम्ही किती सांगितले?
आठशे सांगितले आम्ही.
आठशे पर्यंत ठीक आहे मीडियम आहे ना?
हा आम्हाला माहित नाही मंडीच्या आयडिया म्हणून आम्ही सांगितलं मीडियम आहे.
बरं बरं.
किती हो भाऊ किती आहे?
साठ झाली.
काय लावायचे?
लावा ना काय लावायचं लावा. आम्ही आता झालो मंडीत आयडिया नाही आम्हाला काही.
सहाशे रुपये सहाशे बोला.
लावा साडेसातशे रुपये तुला लगेच.
किती कॅरेट आहे?
साठ कॅरेट आहे.
देऊ का राहुल अपना है क्या? जा खड़खड़ नहीं क्या लगा बोल एक रुपया कम नहीं इधर ही रोने का बोल. और तुमको देने तो सात सौ भी देंगे लोग उधर जाके खाली नहीं हुआ अपना खटखट नहीं एक रुपया नहीं जा. क्या लिखो सदगुरु.
आठ कोणती आपली? सद्गुरू
कोई टेंशन नहीं.
आणि काय टेन्शन नाही अब यही बोलेगा फिर हम नहीं बोलेंगे चलो.
क्या लिखो ये आदमी देखो पहचान का क्या लगाऊं ये सौ एक लगाए खाली होने वाला है. हरी पाव फायनल चल बैठ बैठ चल बोनी करना है रख चल मैं आ रहा रखो ठेवा.
काय लावले आम्हाला कळू द्या ना.
लावले लावले सहाशे रुपये चला चला बसा चला टायगर.
साडेसहा साडेसहा. सुपर क्वालिटी माल आहे मित्रांनो साईज कलर बघू शकता का सुपर कुठले दादा हात रे अरे म्हणे ना नवीन चालू झाला. तिसरा तोडा आहे का? ठीक. हात रे सुपर क्वालिटी काय मागितलं आता? लोकल एक्सपोर्ट साडेसातशे. खाली व्हायचे डायरेक्ट ठीक आहे एक्सपोर्टची आठशे. ठीक साडेसातशे पर्यंत होईल. माल जोरात आहे हो. पावसाने काय हे झालं नाही बा. का पाऊस कमी आहे तुमच्याकडे?
पाऊस आहे बाकीच्या वाळून गेल्या
बरं बरं. ठीक.
आता चालू झाले ना ते
लागवडी कधीची होती या?
लागवड ही
ऑगस्टच्या असेल. ऑगस्ट नाही सप्टेंबरच्या असेल.
ऑगस्टचे पंधरा ऑगस्टचे.
हा का? बरं ठीक.
आठशे आठ.
एकशे आठ
काय काय दिलं रेट आज?
हे का पुरे सातशे
सातशे एक रुपये
खाली व्हायचं डायरेक्ट
एक रुपये बोनीचे राजेश भाईने पावती दिली जा खाली होऊन जाईल.
होईल ना?
होईल शंभर टक्के.
शंभर टक्के
कुठे गेले पळ चालत तिनंच पाणी द्या ना राहू द्या.
नो वांदा नो कटकट
ते आपलं आपल्या आपल्यासारखं काय मी कोणच सांगू शकत नाही दादा मी मागाळ्यात सांगू शकतो. माझ्याकडे वांदडा एक पलटी.
नाही आता ते शे- राजेश शेठनं मला सांगितलं सातशे एक तर सातशे एकनंच खाली होणार काही काय
मी छाती टोकून सांगतो बाकीचं नाही सांगू शकत. हा मग आता ते तुम्हाला माहीत पाहिजे राजेश शेटवर किती भरोसा आहे तुम्हाला ते हा मग जा ना.
नाही राजेश शेठ माझे दरवेळेस माल घेतो. मग जातो ना आम्ही.
चालले ते आता जातील.
नाही जाऊ दे, जाऊ दे, टाकला गाडी.
ठीक जाऊ द्या. काय मागितलं मग आज शेवट?
पाचशे एक दिला ना राजेश भाई
दिला का? बरं मीडियम माल आहे लोकल शेवटचा. पाचशे एक रुपये खाली व्हायचं डायरेक्ट
पाचशे एक पावती हा खाली व्हायचा.
आता आवरले काय होतील अजून एखादं.
झालं आवरलो.
शेवटच आहे भाऊ आता. शेवट तरी पाचशे एकची पावती भेटली बा तुम्हाला. बरं बरं ठीक. चालेल चालेल.
चालेल धन्यवाद.
हो पाचशे पर्यंत. शेवट आहे का? बरं दोन गावांचं माल आहे पाचशे रुपयेपर्यंत मागितलं आहे शेवटचं आहे. नंतरचं काही लागवड आहे आता परत?
नाही नाही काहीच नाही काही शेवटच हा मग काहीतरी आता चाललंय
काहीच नाही लागवड. हायेस्ट शेवट आहे. बरं शेवट शेवट तरी बा थोडं. बरं ठीक आहे. सीझन तर असाच गेला. पण हा चालेल चालेल.
पूर्ण सीझनच गेला ना आता काय
हा किती ना एकोणीसशे काय लाव याचं काय लाव सांगा ना बोला एक शब्द
योगी का दादा? योगी पस्तीस. मग दगड आहे लगेच कळत.
बस इतना ही है बाकी गोल्टी बदला.
योगी म्हटलं कडक. हं? गाव कोणतं काका आपलं? टिटव. ठीक आहे टिटव्याचा माल. हा पण योगीच आहे का?
हा योगीच आहे.
जोरात आहे माल. हं? सांगा त्यांना रेट. एक्सपोर्टला जाईल ना? एक्सपोर्ट आहे का? काय दिले एक्सपोर्टची?
दहा मिनिटात.
अरे कल क्या भाव से खाली हो आज क्या भाव से? लफड़ा करेगा तो उधर ही उल्टा टांगेगा.
योगी.
साढ़े छह सौ.
और कौन लाट है इसमें?
एक बार.
एक ही तो लाट दिख रहा.
एक ही लाट है लेकिन ऐसा है ना तो
एक ही लाट है.
साडेसहाशे खाली व्हायचं रेट येतो. पलटी मारा पलटी. वीस किलो वजन द्या.
खाली व्हायचं रेट आहे, खाली व्हायचं रेट.
वीस किलो वजन द्या, वीस किलो.
वीस किलो घ्या ना. एवढं कमी न- अर्धा कमी पावसाळी कमी झालं, वजन भाव कमी.
मी वजन तर द्यावंच लागेल ना आपल्याला, वजन द्यावं लागत.
हॅलो.
वजन भाव कमी करा. हा? आठशे एक्कावन्न, आठशे एक्कावन्न.
आठ सौ इक्यावन.
हा.
हेलो.
कमी बरं ऐकायला.
क्या है, क्या हो रहा था उल्टा सीधा?
चला काका, बसा. चलो जाऊ. हा? लावला आठशे एक्कावन्न. हा? खाली त्याच भावात करायचं.
जाऊ
रुपये दोन रुपये कमी करू तिथे काय?
निफाड निफाड. बरं बरं बरं. काय भाव मागितला? किती मागितला आज?
साडेसहाशे रुपये मागू राहिले.
साडेसहाशेने मागितलंय.
लोकल.
तुमची अपेक्षा किती?
साडेआठशे.
काल काय भाव दिला?
हा, सातशे एकवीस दिला होता.
लोकललाच ना? बर.
काल नाही ना, काल गल्ल्या राहिल्या होत्या पुढे, हाच मला होता. आज शंभर एक राहिल्या होत्या, सात आठ गल्ल्या तोडायच्या राहिल्या होत्या. त्याला तर दिली, तो आज आणलं तोडून.
आज काय जायचं? आज काय जायचं?
कालपेक्षा आज मार्केट थोडं चढ आहे. काल मार्केट त्या लेवल डाऊन म्हणजे थांबलं होतं. आज सुरुवात तिथून आहे म्हटलं आता.
काल याची पोझिशन होती सातशे, आजही बी तेच आहे. मोठे चांगले माल सातपर्यंत, सव्वा सातपर्यंत, मिडियम माल साडेसहा, सहा, साडेसहा लावतो.
कल कल सात सौ इक्कीस में खाली किया है.
जाएगा की नाही जाएगा?
सहापर्यंत, साडेसहा म्हणतात. चला लगेच.
साडेसहा नाही हो.
नाही.
शूटिंग काढताय का? युट्यूब व्हायरल.
तर मित्रांनो, अशा प्रकारची आजची मंडी परिस्थिती चालू आहे. मंडी परिस्थिती जर बघितलं तर पाचशे रुपयापासून तर सातशे साडेसातशे रुपयापर्यंत बांगलाच्या पावत्या आठशेच्या जरी असल्या तरी मित्रांनो साडेसातशे ते पावणे आठशे आठशे रुपयेपर्यंत धरून चाला सुपर क्वालिटी बांगला. शाहूला नऊशे रुपये दिले. हे दोन तीन कॅरेट होते ते बघितले आपण नऊशे रुपयेपर्यंत. शाहू मीडियम क्वालिटीच्या शाहूला पण असे या हायब्रिडच्या याच्यातच रेंज चालू आहे मित्रांनो. जवळपास पाचशे ते सातशे साडेसातशे रुपयेपर्यंत मंडी परिस्थिती आता आपल्याला सरासरी बघायला मिळाली. तुमच्याकडील टोमॅटो बाजारावर परिस्थिती काय निघाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.